माना येथे अनेक वर्षापासून सुरू असलेला गोवंश मांस विक्रीचा धंदा जोरात सुरू असून शासनाने यावर बंदी असताना सुद्धा गोवंश तस्कर मात्र राजरोसपणे परिसरात मांस विक्रीचा धंदा सुरू आहे. प्राप्त पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन गोवंश जनावर यांना निर्दयपणे पीडा व यातना होईल अशा प्रकारे काठीने मारून कतलीसाठी हाकलत नेत असलेले व बळजबरीने जनावरांना मारून ओढताना दोन गोवंश हे माना पोलिसांनी पकडले असून यातील आरोपी मोहम्मद शारिक शेख अकबर कुरेशी वय चाळीस वर्ष राहणार माना याला पोलिसांनी अटक केली असल्याचे समजले. शासनाने गोवंश तस्करीवर बंदी आणली असून अद्यापही गोवंश तस्कर हे राजरोसपणे माना व माना परिसरात मांस विक्रीचे व्यवसाय करीत असल्याचे गावात चर्चा आहे. दररोज गोवंशाची तस्करी करून त्यांचे मांस विक्रीचा धंदा परिसरात जोरात सुरू असून या संबंधित प्रशासन मात्र कुंभकर्ण झोपेत असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. माना गावातच नव्हे तर माना परिसरात सुद्धा गोवंश मांस विक्रीचे या धंद्याला उचल असून चुप का असा सम्राट माना गावकऱ्यात पसरला आहे. तर या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबतची दखल घेऊन निष्पाप मारणाऱ्या मुक्या जनावरांचा दुवा घ्यावा अशी मागणी माना परिसरातील नागरिक करीत आहे. माना पोलिसांनी अपराध नंबर दोनशे वीस ऑब्लिक चोवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यानुसार पाच पाच ब नऊनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यनाथ धुळे हे करीत आहे.
इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंगकरिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीई टीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस. प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक. विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा. सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open.
Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. Doctor Pallavi madam, mobile number एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.